नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच मनात असलेल्या प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भातली. नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र अनलॉक करण्याची तयारी सुरू झाली असून टप्प्याटप्प्यानं अनलॉक केलं जाईल असं आरोग्यमंत्री rajesh tope म्हटलंय. आणि हे अत्यंत महत्त्वाचं यासाठी आहे कारण मुंबईतील लोकल सेवा, चित्रपटगृह, देवस्थान अजूनही पूर्णपणे बंद आहेत आणि यामुळे लाखो लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. दिवाळीत किंवा दिवाळीनंतर जर महाराष्ट्रात संपूर्ण अनलॉक झालं तर अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल. पण हे खरंच नोव्हेंबरपर्यंत होईल का हे शाश्वतीनं सांगणं आता कठीण आहे, कारण अजूनही दररोज आढळणाऱ्या नव्या रुग्णांची संख्या अकरा हजारांच्या घरात आहे आणि ही संख्या अधिक कमी व्हायची गरज आहे. तसंच हिवाळ्यात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव अधिक होऊ शकतो असं मत काही तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे सरकार हा निर्णय कधी घेतं हे पाहावं लागणार आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर महिलांचे बचत गट आर्थिक संकटात सापडले आहेत. मजुरी नसल्याने महिला बचत गटाचे हप्ते भरू शकत नाही. यासाठी शासनाच्या लावून दिलेल्या नियमानुसार काम करणं कठीण झालं असून याचा परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते यांनी.
कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात सामान्य नागरिकांच्या जनजीवनावर परिणाम झाला आणि याच संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत काही महिला आहेत. त्यांचे आर्थिक कशी कुचंबना होत आहे यावर त्या बोलणार आहेत. काय संकट आलं त्यावर त्या सविस्तर माहिती देणार आहेत. काय सांगाल काकू आपण?
काय नाही बाबा, हे आमचे म्हणजे जे धंदे बसलेले आहे या कोरोनामुळे आम्ही आपल्या धंद्यात आमच्या तूट पडलेली आहे. कोणत्या आम्ही पुढं सरकारचं तर ह्या ऑटोवाल्यानंच बंबाळ केलेली आहे. दहा रुपये म्हणतात होती तिकीट, पन्नास रुपये शंभर रुपये घेते साहेब. आम्ही करणार काय आहे आम्ही? या धंद्यामुळे आमचं सर्व नुकसान झालेलं आहे. गृहिणी जे घरचे काम करत होतो त्याच्यातसुद्धा आमचा तोटा होऊन राहिला आहे. आम्ही करा तर कोण्या तऱ्हेने का काय करा? या कोरोनामुळे इतकं त्रस्त झालो आम्ही का काही बोलायचं काम नाही. दवाखान्यात जायची सुद्धा आम्हाला परवानगी नाही. आम्ही बँकेत जातो तर बँकेतसुद्धा आम्हाला पैसे मिळण्याची ग हे नाही आहे, खूप लाईन लावावं लागते, त्याच्यातसुद्धा तूट झालेली आहे. आणि आम्हाला इतकं त्रस्त झाल्यासारखं वाटतं. कोरोना डाऊन म्हणजे असं समजतो आम्ही का भयंकरच काहीतरी आमच्या मागून हे झालेले आहे का, का आमच्या मागं कोणतं तरी बर्डन आलेलं आहे किंवा आमच्या मागं कोणतं तरी संकष्ट आलेलं आहे. अशा सगळ्या कोरोनानं आम्हाला खूप त्रस्त करून ठेवलं आहे.
कोरोनामुळे खूपच दुष्परिणाम झाला आहे. आमच्या घरी दुधाचा धंदा व्यवसाय असल्यामुळे दुधाला खूपच नुकसान झालं आहे. पूर्ण कॅनाच्या कॅनं गाडी येत नसल्यामुळे कानाच्या कानं फेकून द्यायला लागले आणि आता पण दुधाला पाहिजे तसा भाव दिला नाही आहे. पर लिटर मा मागे दहा लिटर दहा रुपयांनी भाव डाऊन केले आहे आणि ब शेतीला पण फार नुकसान झालं आहे. मजूर भेटत नाही, त्याच्यामुळे शेतीचाही बी फार दु दुष्परिणाम होत आहे. आणि मुलाला पण शाळा बंद असल्यामुळे मुलाचे पण खूप दुष्परिणाम होत आहे, कारण त्याच्यावर पाहिजे तसं हे ऑनलाईन अभ्यास आल्यामुळे त्यांना काही समजू शकत नाही तेवढा अभ्यास काही.
नुकसान झालं शिक्षणाचं.
आणि घरी पण मग ते जसं त्याचं शाळेत वेळ जाते तसा घरी पण जाऊ शकत नाही असं.
आपण काय सांगाल तुम्ही?
माझं म्हणजे कोरोनामुळे एवढं नुकसान झालेलं आहे की माझे जे गट आहे तर ते ग त्या गटामध्ये महिला बचतसुद्धा आणून देऊन नाही राहिल्या. कोरोनामुळे त्यांचे खूप नुकसान होऊन राहिले, त्यांना मजुऱ्यासुद्धा मिळून नाही राहिल्या आणि त्यांची म महिन्याच्या महिन्या बचत येऊन नाही राहिली. जे काही आम्ही बँकेतून बँक कर्ज म्हणून लोन घेतलेलं होतं ते लोन कसं महिलांना मिळूनसुद्धा राहिलेलं नाही आणि बँकेत गेल्या की बँकेचे कामंसुद्धा होऊन राहिलेले नाही. बँकेमध्ये कोणी येऊ देऊ येऊ देऊनही राहिलेलं नाही आणि लाईनसुद्धा लाईन तर एवढी लावा लागून राहिली का खूपच. आणि जे दोन ते तीन महिला आतमध्ये जावं लागते तर दोन तीन महिला जाऊ देत नाही, त्याच्यामुळे आमचे लोनही होऊन नाही राहिले, काहीच होऊन नाही राहिले. आणि आशेचं जे काम आहे आशाच्या याच्यामध्ये जे आम्ही कोरोना टेस्ट करायला जात आहोत तर आम्हाला म्हणजे कोरोना टेस्ट गावामध्ये करू देऊन नाही राहिले, कारण तुम्ही कोरोना काढता आणि गाडी बोलवून आम्हाला नेता, याच्यासाठी आम्हाला दरवाजात पण येऊ देऊन नाही राहिले.
आमच्या म्हणजे गटामध्ये महिला आहे, ज्या गटामध्ये महिला आहे ते परतफेड करत नाही, कारण की त्यांची म्हणजे आर्थिक परिस्थितीच नसल्यामुळे, त्यांची मजुरी नसल्यामुळे त्या परतफेड करू शकत नाही. आणि कर्ज जर घ्यायला जा गेलं बँकेमध्ये तर त्यांना कर्ज नाही मिळत आहे, कारण की ते सोशल डिस्टन्सिंग वगैरे त्याच्यामुळे त्यांना ते पण मिळत नाही आहे.
एकंदरीतच शासन पातळीवर जो कोरोनाच्या नियमाचा जो बाऊ केला जात आहे त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसत असल्याचं दिसून येतं. नरेंद्र मोदी, News eighteen Lokmat, Bhiwapur, Wardha.